यवतमाळ येथे शनिवार दिनांक अठरा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान संपन्न झालेल्या second youth game Maharashtra state level दोन हजार तेवीस स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. त्यात सिन्नर येथील सह्याद्री क्रीडा प्रबोधिनीच्या टीमने प्रत्येक विभागात घवघवीत असे यश संपादन केले असून अनेकांची एप्रिल महिन्यात हिमाचल प्रदेश येथे होणाऱ्या नॅशनल लेव्हल स्पर्धेत निवड झाल्याबद्दल रविवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी युवा नेते उदय सांगळे यांनी सत्कार करत पुढील वाटचालीस खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. सिन्नरमध्ये युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या सह्याद्री क्रीडा प्रबोधिनीच्या माध्यमातून खेळाडूंना विविध खेळाचे प्रशिक्षण दिले जात असून सर्व खेळाडूंकडून खेळाची तयारी उत्तम प्रकारे करून घेतली जात आहे. त्यातूनच नुकतेच यवतमाळ येथे संपन्न झालेल्या second youth game Maharashtra state level स्पर्धा दोन हजार तेवीस मध्ये सह्याद्री क्रीडा प्रबोधिनीच्या सुमारे पंधरा खेळाडूंनी घवघवीत यश संपादन करून त्यांची एप्रिल महिन्यात हिमाचल प्रदेश येथे होणाऱ्या नॅशनल लेव्हल स्पर्धेत निवड झाल्याबद्दल रविवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते प्रिन्स ओम प्रकाश यादव, ओम रमेश बिरुया, सील तैलेश पटेल, वैभव भानुदास जाधव, वैष्णव हरिभाऊ पाचे, साई राजू लोखंडे, धवल चंद्रशेखर देवरे, सोहम संतोष गायकवाड, सिद्धांत संजय एखंडे, सुंदरम शांताराम बिन्नर, साहिल संतोष गायकवाड, शिवराज योगेश पाटील, पियुष ओमप्रकाश यादव, सरबजीत बाळासाहेब देशमुख, श्रवण संतोष व्यवहारे या खेळाडूंचा सत्कार करून त्यांना भावी स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी शिवसेना युवा नेते उदय सांगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शीतल सांगळे, मनोज महात्मे, किरण मिठे, अनंत मालपाणी, विनय सांगळे, प्रशिक्षक गायकवाड सर यांसह नवजीवन डे स्कूलच्या कॅम्पस डायरेक्टर योगिता भाटजिरे आदींसह खेळाडू व सिन्नरकर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सिन्नर सह्याद्री क्रीडा प्रबोधिनीच्या वतीने आपल्या सिन्नर शहरातील शालेय विद्यार्थी ॲथलेटिक्स या स्पर्धेसाठी राज्यस्तरीय स्पर्धा यवतमाळ येथे त्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि त्या स्पर्धेत राज्यस्तरावर त्या संघाची निवड झाली. आपल्या सिन्नरसाठी ही अभिमानास्पद गोष्ट आहे की आपल्या सिन्नरचा एक संघ राज्य पातळीवर त्याची या ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे. आता हा संघ हिमाचल प्रदेश येथे राष्ट्रीय स्पर्धेसाठी या संघाची निवड झाली आणि निश्चितपणानं त्यांना याही स्पर्धेत यश मिळावं अशा शुभेच्छा आपण आम्ही या सह्याद्री क्रीडा प्रबोधिनीच्या वतीने देतो. आणि या विद्यार्थ्यांना त्यांच्या खेळासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतील, त्यांची किट असेल, त्यांना सरावासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सर्व आपण सह्याद्री क्रीडा प्रबोधिनीच्या वतीने उपलब्ध करून देऊया. ह्या आपल्या सिन्नरच्या मुलांना राष्ट्रीय स्तरावर यश मिळावं हीच अपेक्षा आणि शुभेच्छा त्यांना देतो. धन्यवाद.